गोड शंकरपाळी तर आपण दिवाळीमध्ये नक्कीच करतो, पण ही खारी शंकरपाळी एकदा करून नक्कीच बघा. ती ही दोन पद्धतीमध्ये अगदी बाहेर मिळते ना तशीच, आणि करायलाही जितकी सोपी आहे ना तितकीच चवीलाही छान लागते आणि सर्वांना आवडणारीसुद्धा आहे. बघा, दोन प्रकारची शंकरपाळी आज आपण बघणार आहोत, खाऱ्यामध्येच बघणार आहोत. गोड शंकरपाळीला तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिला. आता हे बघा, ही रेसिपीसुद्धा खूप छान आणि झटपट अशी होणारी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरे घेतलेले आहेत, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा असं घेतलेलं आहे. ह्याची मस्त अशी पावडर करून घ्यायची, व्यवस्थित मस्त अशी पावडर करून घेतल्यानंतर. आणि इथे मेन म्हणजे आपण मैद्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत, गव्हाच्या पिठापासूनच करणार आहोत. इथे गव्हाचं पीठ तुमच्या एखाद्या मेजरमेंटच्या कपाने, तुमच्या अंदाजाने वाटीने तुम्ही घ्यायचं आहे. आता 3 कप पीठ घेतलेलं आहे आणि 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. आणि जो आपण मसाला केला होता ना तो मसाला आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. ही शंकरपाळी आहे ना कुरकुरीत तर होतेच, पण खायलासुद्धा खूप छान लागते. आणि गोडाच्या शंकरपाळ्यासोबतच ही शंकरपाळी तुम्ही ह्या दिवाळीमध्ये नक्की ट्राय करा, नक्कीच येईल. इथे तर मीठ घालून घेतलेलं आहे चवीपुरतं. ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं चिमूटभर आहे ना साखर घालू शकता, कारण ज्याने कसं आपण गोडाच्या पदार्थामध्ये जसं मिठाने चव वाढते ना थोड्याशा, तशीच खारटच्या ह्याच्यामध्ये साखरेने चव वाढते. इथे कसुरी मेथी ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल सुद्धा नको टाकू शकता, पण दिसायलाही छान दिसतं आणि चवीलाही छान लागतं. त्याच्यामुळे इथे कसुरी मेथी थोडीशी अशी कुस्करायची आणि घालून घ्यायची. अगदी जशी बाहेर आपल्याला मिळते ना शंकरपाळी ही खारी, तशीच अगदी मस्त इथे आपल्याला बनवून घेणार. सगळं मिक्स करून घेऊया, असं हे वगैरे करून सगळंच असं मिक्स करून घ्यायचं, चोळून घ्यायचं पिठाला, सगळंच मसाले वगैरे लागले पाहिजे. आता इथे एका चमच्याने 4 चमचे तेल घ्यायचं आहे, की तुम्ही पिठाच्या अंदाजाने सुद्धा तुमच्या चमच्याच्या ह्याने सुद्धा तुम्ही करू शकता. कडकडीत असं गरम करून घ्यायचं आणि याला आपल्याला मोहन घालून घ्यायचं आहे. मोहन घातल्यानंतर सुरुवातीला गरम असतं, त्याच्यामुळे चमच्याने हलवायचं आणि नंतर आपल्याला हाताने हे एकजीव करून घ्यायचं पीठ. सर्व जे तेल घेतलेलं आहे तुम्ही इथे तुपाचा सुद्धा वापर करू शकता, पण तेलाचाही करू. असं हाताने चोळून घ्यायचं जेणेकरून सगळं व्यवस्थित याला लागलं जाईल. आणि थोडं थोडं पाणी करून इथे हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं. पीठ जास्त पातळ असं मळायचं नाही आहे किंवा जास्तीचंच घट्टसर असं मळायचं नाही. गोळा घट्टसरच हवा आहे, पण जास्तीचा घट्टही नको आहे. आपल्याला लाटत असताना ना आता ह्या पद्धतीने हा मळलेलाच आहे ना, तो आपण भिजवायला ठेवला ना की तो आपल्याला तसाच्या तसा राहत नाही, घट्टसर राहतो. 20 ते 25 मिनटं हा पीठ आपल्याला भिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित रवा मुरला जाईल. आता इथे आपण साठा तयार करून घेऊया. 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि तूप घेतलेलं आहे. ह्या तुपाचं 1 ते 1.5 मिनिट हे व्यवस्थित ह्याची पेस्ट करून घ्यायची, म्हणजे ह्याचा साठा. हे केल्याने काय होतं, ही एक महत्त्वाची ट्रिक आहे. असं केल्याने खुसखुशीत होतात शंकरपाळी आणि जरूर एकदा नक्की ट्राय करा, म्हणजे तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुमची रेसिपी नक्कीच सुधारेल. तर हा पीठ आहे ना, हे भिजलेलं गेलं आहे, थोडंसं घट्टसर झालं आहे, पण आपल्याला घट्टच पीठ हवं आहे आणि लाटता येईल इतकं घट्टसर आहे. आता बघा इथे सुरुवातीला ना एक गोळा काढून घ्यायचा. आपल्याला जाडसर करायचे आहेत शंकरपाळी, त्यामुळे जाडसर गोळा घेतलेला आहे. आता हे आपल्याला अशीच अशी शंकरपाळी करायची नाही, तर इथे आता महत्त्वाची ट्रिक आहे. जो आपण साठा बनवून घेतला होता ना, त्याच्यातलंच थोडंसं ह्याच्यावरती आपल्याला लावून घ्यायचं आहे. संपूर्ण असं पोळीला लावायचं आणि भरपूर असे लेअर येण्यासाठी ही ट्रिक नक्की ट्राय करा, खुसखुशीत होण्यासाठी आहे आणि लेअर येण्यासाठी मी पुढे तुम्हाला दाखवते. बघा अशा पद्धतीची पोळी फोल्ड करायची, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आणि मध्येसुद्धा थोडासा साठा लावून घ्यायचा हाताने, असा स्पेस करून घ्यायचा व्यवस्थित सगळीकडे. आणि परत एकदा आपल्याला असा चौकोनी आकारामध्ये हे फोल्ड करून घ्यायचं. आता हे चौकोनीच आकारामध्ये लाटून घ्या किंवा गोल आकारामध्ये लाटा, तुम्हाला हवं तसं तुम्ही लाटू शकता. पण आपल्याला आकार देताना आपण कड्याच्या काडा काढून टाकतो, त्यामुळे आपण इथे चौकोनी आकारामध्येच पोळी अशी मस्त गोलसर अशी लाटून घेतलेली आहे. आता तुम्ही याच्या जर काजू कतलीच्या आकारामध्ये सुद्धा करू शकता किंवा अशाच करू शकता, तुम्हाला जशा हव्या असतील तशा तुम्ही इथे करू शकता. हे करत असताना एकीकडे ना गॅसवरती कढई ठेवायची आणि त्याच्यामध्ये तेल तापायला ठेवायचं, म्हणजे आपण पटकन असं आपलं काम उरकतं. हे करेपर्यंत तेल तापलं जातं. तेल अगदी कडकडीत गरम करायचं नाही आहे, कडकडीत गरम केलं तर वरतून फक्त भाजले जातील, आतून कच्चं राहतील. आता एकसारखा सेप देण्यासाठी जे कडने जे राहिलेलं होतं ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघू शकता थोडीशी जाडसर ठेवलेली आहे. आणि ही आपण दुसरी पण एक पद्धत बघणार आहोत, ती व्यवस्थित अशी आपल्याला करते. बघा पळपटाला सुद्धा चिकटलेले वगैरे नाही आहे. आता एकाचा गोळा असं टाकून थोडंसं किंवा आपण बघणार आहोत. बघा तेल मस्त असं प्रमाणामध्ये गरम झालेलं आहे, जास्तीचं तेल गरम अजिबात झालेलं नाही आहे, तुम्हाला इथे दिसतच असेल. गॅस मिडियम करायचा आहे आणि आपल्याला हे शंकरपाळ्या आपल्या तेलामध्ये सोडून घ्यायच्या. सुरुवातीला तर हे शंकरपाळ्या तुम्हाला चिकटलेल्या दिसत असतील तर तेलामध्ये टाकल्यानंतर आपोआप त्या वेगळ्या होतात आणि व्यवस्थित सुट्ट्या सुट्ट्या होऊन जातात. अशा अलटीपलटी करून जर आपण तळल्या ना की एकसारख्या रंगावरती ही शंकरपाळ्या तळल्या जातात. मस्त छान अशा बघा फुगतसुद्धा आहेत आणि मस्त कुरकुरीत ही शंकरपाळी आपली तयार होते. जास्तीचा वेळही लागत नाही आहे, कुठेही याला जास्त कष्ट नाही आहे, पटकन असं होऊन जातं आहे आपली रेसिपी. गोड शंकरपाळीसोबत या दिवाळीमध्ये ही शंकरपाळी तुम्ही नक्की ट्राय करा. दोन पद्धतीची आहे बघा, छानच अशी नक्की ट्राय नक्की करा. आता आपण चपातीचा गोळा असतो ना, इतका गोळा घेतलेला आहे, अगदी पातळ लाटायचा, म्हणजे पळपूट भरेपर्यंत हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने हे जे आपण कसुरी मेथी घातलेली आहे ना, त्याच्यामुळे दिसायला इतकं छान दिसतं आणि चवीलासुद्धा छान लागतं आणि पौष्टिकसुद्धा आहे. त्याच्यामुळे कसुरी मेथी शक्य असेल तर घालाच तुम्ही. आता हे एक काटा चमचा घ्यायचा आणि त्या चमच्याने असे याला होल करून घ्यायचे, जेणेकरून तेलामध्ये गेल्यानंतर ह्याच्यामध्ये फुगणार नाहीत आणि आपल्याला शंकरपाळी हवी तशी कुरकुरीत बनेल. तर बघा याचे लांबी असे करून घ्यायचे, कुठल्याही याला आकार द्यायचा नाही आहे, जशाच्या तशीच आपल्याला ही शंकरपाळी करून घ्यायची. जशी आपण विकतची वगैरे कधी तुम्ही बघितली असेल किंवा खाल्ली असेल त्याच पद्धतीने आपल्याला इथे करून द्यायचं. तुम्ही वेगळासुद्धा शेप देऊ शकता, असं काहीच नाही. आता बघ अशा पद्धतीचं हे लांबच आपल्याला पातळ पातळ ह्याचे लेअर देऊन घ्यायचे आहेत. हे तर करायला खूपच छान मस्त होतात, लगेचच होले जातात. आणि इथे मस्त असे आपली ही शंकरपाळी तळून घ्यायचे. हे आपल्याला हाताने न टाकता चमच्याच्या साहाय्याने किंवा असं झेराच्या उलतानाच्या साहाय्याने टाकायचे, जेणेकरून तुटणार नाहीत आणि जसंच्या तसं आपल्याला हे होऊन जाईल. हलक्या हलक्या हाताने आपल्याला इथे मस्त असे हे करून घ्यायचे आहेत, म्हणजे सर्व एक रंगावरती तळले जातात आणि व्यवस्थित भाजलेसुद्धा जातात. अशा रंगावरती काढून घ्यायचे आहेत. बघू शकता किती छान कुरकुरीत अशा ह्या शंकरपाळ्या आपल्या तयार आहेत. बघा दोन्ही पद्धतीची शंकरपाळी करायला अगदी सोपी आहे आणि मुलंही खुश होतात आणि गोडपेक्षा हे तिखटवाली शंकरपाळी आपल्याला खूप छान लागते चवीला. कशी वाटली ही पूर्ण रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय. दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. भेटूया पुढच्या रेसिपी.